सगळ्या ताईंना शुभ सकाळ. तर आता सईचा शाळेत सोडवायचं होतं तिला आणि बाहेरचं क्लायमेट बघा किती छान मस्त दिसतंय ना. खरंच बाहेर जाईन जेव्हा गॅलरीमध्ये येते ना केव्हा खूप मन प्रसन्न होतं आणि बऱ्याच ताईंनाही आवडतं. मस्त शेती आहे ना मागे, खूप छान मस्त वाटत असतं आणि शेतीमध्ये काही ना काही त्यांचं कामही चालू असतं. आपल्या सईचं आवरलं होतं, देवाच्या पाया पडते आणि माळ असते ना ते तिला व्यवस्थित जपता येत नाही, पण ती थोडाफार प्रयत्न करते. आणि आता ती चालली आहे शाळेत. तर तुम्हाला सगळ्यांना सांगते मी शाळेत चाललेली आहे. तर सईला शाळेत सोडलं आणि त्यानंतर आम्ही इथे आमच्या सिन्नर सिन्नरमध्ये ना स्वामी समर्थ महाराजांचं केंद्र आहे. बऱ्याच ताईंना माहीत आहे, ज्या नवीन ताई आहे त्यांच्यासाठी. तर इथे आम्ही दर्शन घेतलं. आज गुरुवार होता तर आठ वाजता आरती असते, पण आरती वगैरे झाली होती कारण सईला सोडवता तर साडेआठ होऊन जातात. आणि मग आम्ही तिथे दर्शनाला ब बराच वेळ इथं बसलो आणि खूप छान मस्त अशी ना सकाळी सईला सोडलं किंवा सईला लेट होतं त्यामुळे मग आम्ही सईला घेऊन जात नाही. पण सईला सोडल्यानंतर आम्ही ना एखाद्या म्हणजे देवाच्या मंदिरामध्ये जातो, तिथे वे थोड्या वेळ बसतो, कामातून थोड्या वेळ काढतो, खूप छान मस्त वाटतं. आणि त्यानंतर घरी आल्यानंतर घरची कामे ते काही शूट नाही केलं. आणि त्यानंतर सईला घ्यायला आलो आणि सईला घ्यायला आल्यानंतर इकडे भरपूर पाऊस चालू झाला होता. सई तर चला मामा असावं तर असा. तर हे बघा, तर आम्ही शाळेमध्ये तुम्ही बघितलं उभे होतो, मामा शिव आणि अंशूला पण घ्यायला आला होता. तेव्हा ना जेव्हा आम्ही शाळेत आलो तेव्हा पाऊस नव्हता, पण मुलांना घेतल्यानंतर जोरात पाऊस चालू झाला. तर मग मामाने ना, मामाचा फ्रेंड म्हणजे रोहित मामा, तर एक माझ्या नात म्हणजे आमच्या नाथाने नाना पण लागतात ते, तर ते ना मामाची कार घेऊन आले. सगळे मुलं कारमध्ये बसले, मीही बसली आणि मामा आणि मिस्टर मग स्कूटीवरती आले. अंशू, शिव, सई, मामाचं शंभो सगळे काही आम्ही मग मामा त्यांनी मला घरी सोडलं. चला तर आता सईला शाळेतून घेऊन आली एक. आज खूपच पाऊस सुरू झाला सईला शाळेतून आल्यापासनं. आणि मग कपडे वगैरे सगळे काही इथं सुकत टाकले. कालचे पण कपडे सुकले नाही, आजचं पण तिकडे आहे कपडे धुतलेले. आणि बघा शेतीमध्ये पण पाणी साचतंय, शेती वगैरे तयार केली, पीक पेरणी करायची असते. चला मला काही जास्त शेतीबद्दल माहिती नाही, चांगला पाऊस आहे का शेतीसाठी नाही. आणि आता जेवण वगैरे करू, खूप पाऊस आहे आज. चला बाय बाय. पाऊस पडतोय आणि आम्ही ओलं होऊन आलो ना, तर गरम गरम चहा केला आहे आणि एका साईडला दूध तापते आणि इकडे मसाले भात केला आहे. सकाळी भेंडीची भाजी पोळी केली होती, केस ओले झाले ना बांधून घेतले मी. आता सगळ्यांसाठीच ठेवला आहे चहा.
छोटा.
परी म्हणते का?
मला दिला का?
हम्म, घ्या ना मामांचा पण उचलून.
तो.
तर ओलं झालं होतं आणि पाऊस येत होता, मग सगळ्यांसाठी चहा केला. त्यानंतर गरम गरम मसाले भात झाला. मस्त असं काहीतरी गरम खाऊशी वाटतं तर पापड तळले, कुरडई, भरपूर तेलकट खातो आम्ही. तर मस्त मसाला पापड केला होता. छान मस्त नवी कुरडई तळली. नवी कुरडईची टेस्ट पण खूप छान मस्त लागते. आणि मसाले भात तर छान मस्त असं गॅलरीमध्ये, म्हणजे आमच्या बेडरूमच्या साईडला गॅलरी आहे, तर तिथे जेवायला बसलो. आणि त्यानंतर आज मला जायचं होतं सौरभ भाऊला म्हणजे भेटायला, तर त्याला बरं नव्हतं ना, तर मग त्या दिवशी पण आम्ही मिस्टर गेले होते त्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन. मग आज पण भेटायला गेलो, कारण दोन दिवसापासून जास्त कॉल पण नाही आणि म्हणजे ब गेली पण नाही ना. तर म्हटलं चला आज जाऊन येऊ. आणि बघा भरपूर असा पाऊस पडला आहे, पूर्ण पाणी साचले रस्त्यांवरती. आज दिवसभर पाऊस चालू होता. आणि आता मी मम्मीकडे आले आणि मम्मीकडे खास क म्हणजे आपले पाहुणे आहे त्यांनाही भेटायला आलेले आहे. कोण आहे पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटेल.
नमस्कार.
काय करताय? हा बापरे, माझा व्हिडिओ पाहून का?
या दाजी.
पेशंट बरं वाटलं का?
हा, बरं आहे ना.
गेला का ताप?
हो, गेला.
परत नव्हता गेला दवाखान्यात? परत नव्हता गेला ना?
नाही.
काहून गेला त्याच्यावर?
काय करते? मिरच्या?
यांनी किचन बनवलं ना असं?
आमचा व्हिडिओ पाहून पावडे करू राहिले ते.
तुमच्या एवढे नाही खाते आम्ही.
ओ बाप. हे बघा मम्मीच्या घरी ना मांजरीचे पिल्ला, म्हणजे मांजरीने ना पिल्लू दिले. हे बघा तीन पिल्लं आहे, तर वरतीच आहे. तर असे खोक्यामध्ये त्यांना ना थंडी वाजू नये म्हणून असे खोक्यामध्ये ठेवलेले आहे. खोकं असं ओपनच आहे आणि मस्त राहतात. तर बहिणीने मग सगळ्या आमच्यासाठी मस्त गरमागरम चहा केला आणि आमच्या गप्पा चालू होत्या. आणि त्यांनी माझा ब्लॉग बघितला ना, मस्त गरमागरम पावडे तळले, तर त्यांनीही तळले. मग बाहेर आज पूर्ण म्हणजे असं गारवा होता ना, तर असं काही ना काही असं गरम खाऊशी वाटतं. मग आम्ही गेल्यानंतर त्यांनी गरमागरम पावडे केले, म्हणजे त्यांचा प्लॅन पहिले ठरलेलं होतं, त्यांची भर सगळी काही तयारी पण झाली होती. आणि इकडे आपली सई तिच्या आवडती मावशीसोबत मस्तपैकी बघ बसलेली आहे. तर थोडाफार फोन बघते, जास्त काही बघत नाही. मा मग वहिनीने सगळ्यांना मस्त गरमागरम पावडे दिले आणि खूप छान मस्त झालेले होते, खूप टेस्टी झालेले होते. आणि ते माझे ब्लॉगच बघत होते. तर मस्त असं आहे ना डाळबाटी केली ना आपण, तर ती रेसिपी पाहत होते ते. तुम्हीही नक्की ट्राय करा, बऱ्याच त्यांना आवडलेली पण आहे मस्त रेसिपी.
इकडे इथं बस.
तू पण खाते का?
ए, कसं झालं ग सई?
कसं झालं सांग बरं.
इथं बस.
जर हे खाऊन दाखव, सांग कसं झालं.
मिरची देऊ का तुला?
सई आता शाळेत जाते, त्याच्यामुळे आता आमच्या येत नाही आहे ना सई तू?
मिरची देऊ का?
त्या दिवशी म्हटली आता मामा मामीला पाठव ना मला घ्यायला.
काय करायचं आहे आज?
उसळ करू, सफेद भात करू, पोळ्या करू. तू उसळ कर, भात कर, मी पोळ्या करते.
ओके आई, चालेल चालेल. आज आमच्या घरी पुन्हा पाहुणे येल- काही आले, काही येणार आहे. जानू आली आहे आणि जानूचं सईचं खेळणं चालू आहे का? एवढे भांडे जा स जानूला घेऊन बसले का तू? हा हा. आईंची देवपूजा पण झाली आहे.
मी असं म्हणत होते, एक दिवस आपण असं काहीतरी.
आता ना मी ना सौरभ भाऊला ना तर आजारी झाला तर ताप वगैरे आला तर त्याला भेटायला गेले होते. त्या दिवशी पण आहे ना सईचे पप्पा गेले होते त्याला दवाखान्यात घेऊन, पण आता त्याला बरं वाटलंय. दोन दिवसापूर्वी तो आजारी झाला तर मला तर काही जमत नव्हतं आणि मग आज वेळ होता तर जाऊन आली. आता आली आहे घरी. आता स्वयंपाक करायचा आहे. आज साधं सिंपलच म्हणता येत आई करायचं. तर आज छान म्हणजे उसळ करणार आहे, भात आणि पोळ्या. आणि कारण आहे ना सकाळी पण आहे ना खूप सारे पदार्थ असतात आणि काल पण होतं, दोन तीन दिवसापासून काही ना काही काही ना काही चालूच आहे आमचं. तर आज मग असं थोडंसं सिंपल करायचं आहे. आणि आत्याबाई पण येणार आहे, तर माझी दुसरी नणंदबाई पण येणार आहे. आपण पुन्हा घरी गेल्या, आता पुन्हा येणार आहे.
हा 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 म्हटलं प्रियंकाला प्रियंकाला पाठवू का मग उद्याला तुला स्वयंपाकाला मदत? बर बर चालेल. म्हटलं तिने पीठ गाळलं का ग?
तर मी एका साईडला ना अशी उसळ टाकून दिली मस्त, म्हणजे लाल मसाल्याचीच केली आणि छान मस्त खूप मस्त झालेली होती रेसिपी, काही शेअर केली नाही मी तुम्हाला. आणि इकडे ना भात पण टाकून दिला सफेद आणि म्हणजेच भात झालेला होता. आणि आता इकडे पोळ्या करणार आहे, कारण मला आहे ना सईचा अभ्यास घ्यावा लागतो ना. मग त्या बोलल्या मी पोळ्या करते, तू सईचा अभ्यास घे, कारण आता रोज आहे ना शाळेमध्ये होमवर्क देतात. आणि सईचा आता अभ्यास घेतला, जा उसळ टाकलं, हा झाला घेतला.
झाला का घ्यायचा?
आज थोडंच घेतला, फक्त जेवढं दिलं होतं टीचरने तेवढंच गेलं. आणि आता आत्या ते पण आलेले आहे, सगळे बसले गप्पा मारताय, टीव्ही बघताय. आता तू खोक्यात बसले का?
ऐकलं का तू आहे? पसारा घालू नका.
<laughs>
मी म्हणले आता सगळा पसारा इथं घालून.
पसरा नाही घालायचा आहे का? <laughs> तर चला आम्ही सगळे एकत्र आलो का आमच्याही खूप साऱ्या गप्पा होतात. तर जशी माझी माहेरची फॅमिली आहे ना तशीच सासरचीही फॅमिली खूप छान मस्त आहे. तर आज दिवसभर आरामच भेटला नाही, मग झोप पण <laughs> लागली होती. तर तुम्हाला चेहऱ्यावरून थोडंसं थकलेली दिसत असेल. आणि मग स- आत्याबाईंनी ना आमच्यासाठी सगळ्यांसाठी भेळ आणली होती, ती पण मी जेवताना सोडली आणि मग जेवताना सगळ्यांनी खाल्ली, कारण जेवणाच्या आधी काही खाल्लं का मग जेवण व्यवस्थित होत नाही. आणि त्यांनी आम्हाला ना त्यांचं घरगुती लोणचं पण आणलेलं होतं आणि लोणचं बघून मला पुन्हा आजीची आठवण आली, कारण आत्याबाईंनी जे केलेलं लोणचं आहे ना तशीच माझी किसना आजी करायची आणि आत्याबाईंनी केलेलं लोणचं पण मस्त आहे. तर आमच्याकडे असं काही आणलं का म्हणजे शेतातलं लोणचं वगैरे असं दिलं का म्हणतात वानुळा दिला. तर तुमच्याकडे काय म्हणतात कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मग मी सगळ्यांचे ताटं वगैरे केले आणि मग सगळे आम्ही असं मस्त गोल करून जेवायला बसलो. पुढे तुम्हाला दिसेल असं गोल करून जेवण्याची मजा पण एक वेगळीच असते. मस्त जेवतानाही आमच्या गप्पा वगैरे. आणि मग माझे सगळेजण ब्लॉग बघत होते सगळे जुने, सगळ्यांनी म्हणजे सईची शाळेत जाण्यापासून तर त्यांना बघायचं होतं दोन तीन दिवसाचे ते म्हणजे बघत होते पहिले पण माझे काही लग्नाचे वगैरे सगळे ना ब्लॉग पाहिले त्यांनी जेवताना. आणि आमच्या गप्पा पण चालू होत्या. सईचे एक एक करामत चालूच असते घरामध्ये. आणि इथे ना मग टी व्ही पण चालू होता ना, मग मी सगळं काही म्यूट केलेलं आहे. आणि मी ना त्यामध्ये पापडी असते ना ती खात होते.
मंचावर आमंत्रित करूया हास्यजत्रेच्या अप्रतिम मजुरांना.
तर कालची डाळबाटीची रेसिपी बऱ्याच ताईंना आवडली. आणि चला आता आम्ही इथे जेवण करायला बसलो आणि ती डाळबट्टीची थोडी उरलेली होती ना तर ती पण आम्ही तव्यावरती पुन्हा थोडं साजूक तूप टाकून आहे ना छान मस्त अशी कडक केली ना, खूप छान मस्त लागली. तुम्ही हिचीही डाळबट्टी केल्यानंतर उरली ना तर ही नक्की करा, म्हणजे तव्यावरती किंवा कढईमध्ये थोडंसं पुन्हा तेल किंवा तूप टाकून मस्तपैकी ना थोडं फ्राय करून घ्या.
मस्त लागते. तर आता आम्ही सगळेजण असे गोल करून जेवायला बसलोय. खूप छान वाटतं, सगळेजण मस्त गप्पा मारता मारता जेवणही खूप छान मस्त होतं आणि भरपूर पदार्थ पण होते. जी खुरसणीची मिरची आहे ना, खुरसणी नाही तिळीची मिरची आहे ती, तर तिळीची मिरची पण मस्त होती. जर जेवताना आम्ही थोडीशी सगळेजण घेत असतो. तर चला मग इथंच आजच्या व्हिडिओची एंड करते. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. असंच आपण छान व्हिडिओसह आपण पुन्हा भेटू. तोपर्यंत सगळ्या ताईंना मावशींना बाय बाय.